लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
गणेशोत्सव व ईद-ए-मिलादुन्नबी निमित्त जिल्हास्तरीय शांतता कमिटीची बैठक संपन्न. गणेश मंडळांनी व नागरिकांनी प्रशासनाच्या नियमांचे पालन करणे गरजेचे. गणेशोत्सव व ईद-ए-मिलादुन्नबी निमित्त जिल्हास्तरीय शांतता कमिटीची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयातील डी पी डी सी हॉलमध्ये करण्यात आली होती. यावेळी पोलीस नांदेड परिक्षेत्राचे उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तर जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या अध्यक्षतेखाली आणि पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आली होती. यावेळी जिल्ह्यातील सर्व समाजातील प्रतिष्ठित नागरिक, गणेश मंडळाचे पदाधिकारी, ईद-ए-मिलादुन्नबी कमिटीचे पदाधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी, शांतता समिती सदस्य, माध्यम प्रतिनिधी इत्यादी उपस्थित होते. या बैठकीमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव व ईद-ए-मिलादुन्नबी साजरे करताना गणेश मंडळांनी, कमिटीच्या सदस्यांनी व नागरिकांनी प्रशासनाचे नियमांचे पालन करून सुरक्षित व जल्लोषपूर्ण वातावरणात आगामी सण उत्सव साजरा करण्याबाबत सूचना दिल्या. यात प्रामुख्याने श्रीची मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यापूर्वी गणेश मंडळांनी स्थानिक पोलीस ठाण्याची परवानगी घेणे अत्यावश्यक आहे. तसेच वॉटरप्रूफ मंडपाची व्यवस्था करून मंडप हा वाहतुकीस अडथळा करेल किंवा वाहतुकीची कोंडी निर्माण होईल अशा पद्धतीने रस्त्यावर टाकू नये. श्रीमूर्ती ज्या ठिकाणी स्थापन होणार आहे ती जागा ही संपूर्णपणे लाकडी बॅरिकेटिंग करून घेणे अत्यावश्यक आहे, जेणेकरून श्रीमूर्तीजवळील खाद्यपदार्थ खाण्यासाठी कोणतीही मोकाट जनावरे प्रवेश करू शकणार नाही, ज्यामुळे श्रीमूर्तीचे पावित्र्यास धोका निर्माण होणार नाही. ध्वनी प्रदूषणाचे नियमांचे काटेकोर पालन करणे अत्यावश्यक आहे. याचे उल्लंघन झाल्यास गणेश मंडळांना कायदेशीर कारवाईस सामोरे जावे लागेल. गणेश मंडळ परिसरात सीसीटीव्ही कॅमेरा लावावा. पारंपरिक वाद्यांचा वापर करणे गरजेचे आहे. गणेश मंडळांनी बॅनर लावलेले असल्यास उत्सव संपताच स्वतःहून काढून घ्यावे. तसेच गणेश मंडळ परिसरात स्वच्छता राखावी यासाठी गणेश मंडळांनी स्वयंसेवकांनी नियोजन करावे इत्यादी सूचना यावेळी संबंधितांना करण्यात आल्या आहेत. तसेच ईद-ए-मिलादुन्नबी निमित्त काढण्यात येणाऱ्या मिरवणुकीमध्ये पोलीस प्रशासनाने घालून दिलेल्या नियम अटींचे तंतोतंत पालन करावे. ध्वनी प्रदूषण किंवा चुकीचे गाणे वाजवले जाण्याचा कोणताही प्रकार घडणार नाही याची दक्षता घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप, पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे या सर्वांनी शासनाच्या नियमांची माहिती देण्यात आली.
बैठकीचे सूत्रसंचालन उपविभागीय पोलीस अधिकारी श्री गजानन भात लवंडे यांनी केले असून बैठकीत सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, प्रभारी अधिकारी, शाखा अधिकारी यांच्यासह महानगरपालिका लातूर, महावितरण, सार्वजनिक बांधकाम विभाग, राज्य उत्पादन शुल्क व इतर विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर, गणेश मंडळाचे पदाधिकारी, ईद ए मिलाद कमिटीचे पदाधिकारी उपस्थित होते.
उल्लेख केला की अनेक ठिकाणी बालकांना सुद्धा त्रासाला सामोरं जावं लागतं आणि पुढचे अनेक महिने त्याच्या म्हणजे त्याला त्यातून सावरण्यासाठी वेळ लागतो. त्याच्या पुढे मी आपल्याला जाऊन सांगेल की ह्या कर्णकर कर्कश आवाज आवाजामुळं नवजात अर्भक आणि वृद्ध माणसांना जीव गमवावे लागलेले आहेत. मिरवणुका चालू असतानाच त्यांना मरण पत्करावं लागलेलं आहे. मला असं वाटतं की अशा प्रकारचा उत्सव साजरा करणं हे कुणाचंही उद्दिष्ट नाहीये, परंतु अशी उदाहरणं आल्यानंतर मग आपण सावध होतो. मला असं वाटतं की याच्यामध्ये खूप विचार मंथन झालेलं आहे आणि आपण त्यातून आता सावरण्याची वेळ आहे. निश्चितपणे अशा प्रकारचा लाऊडस्पीकरचा अतिरेकी वापर ही कोणतेही मंडळ करणार नाही याची मला खात्री आहे. आणखीन एक गोष्टीचा काही मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी उल्लेख केला की समजा चंद्रदर्शनाप्रमाणे मिरवणुका जर क्लॅश होत असतील तर त्याची त्याची देखील मुस्लिम बांधवांनी तयारी दर्शवलेली आहे की त्याच्यामध्ये जे काही डेज आहेत ते शिफ्ट करण्याची आमची तयारी आहे. तर निश्चितपणे या ठिकाणी मुस्लिम बांधवांचं देखील त्यांच्या निर्णयाबद्दल मी अभिनंदन करतो. समाज उपयोगी कार्यक्रम राबवण्यासाठीचा हा उत्सव आहे असं मला वाटतं. जिल्हाधिकारी महोदय महोदयांनी देखील आपल्या भाषणामध्ये या गोष्टीचा आवर्जून उल्लेख केला. समाजामध्ये अनेक प्रश्न आहेत, ते ह्या गणेशोत्सवाच्या निमित्तानं आपल्याला हाताळता येतील. मग ते वृक्षारोपण असेल, अंधश्रद्धा निर्मूलनाचा विषय असेल, व्यसनमुक्ती असेल, वेगवेगळ्या फोरमवरती आपल्याला काम करता येतील, काम करता येईल. समाजामध्ये चांगलं काम करणारे खूप घटक आहेत, खूप यंत्रणा आहेत, खूप सामाजिक संस्था आहेत, त्यांना देखील ह्या निमित्ताने आपण मदत करावी अशी मी अपेक्षा करेन. पुन्हा एकदा खूप वर्षानंतर आपल्यामध्ये येण्याचा योग आला आणि आपण असंच चांगलं वातावरण या शहराचं ठेवाल आणि लातूरचा जो काही सांस्कृतिक इतिहास आहे किंवा जी सांस्कृतिक ओळख आहे ती आपण कायम राखाल आणि त्यामध्ये वृद्धी कराल अशा प्रकारचा आत्मविश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. ह्या गणेशोत्सवाच्या आणि ईद मिलादच्या मिरवणुकीच्या अनुषंगाने आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद. आपण काही साजरं करणार आणि सार्वजनिकपणे आपण एखाद्या उत्सवामध्ये सहभागी होणं याच्यामध्ये खूप अंतर आहे. मला असं वाटतं की एखादा युवक आपल्या साध्या चुकीमुळं कदाचित त्याची त्याला कल्पना नसेल, परंतु तो देखील मोठ्या दुर्घटनेला कारणीभूत होऊ शकतो. अशा अनेक प्रकारची उदाहरणं आपण याच्यापूर्वी पाहिलेली आहेत. मूर्तींची जी उंची आहे ती आवश्यकतेपेक्षा जास्त जास्त असल्यामुळं मिरवणुकीमध्ये मग एक काठी आणि त्याला वरती एक आडवा आणखी काठी आणि प्रत्येक ठिकाणी ते वायर उचलत वायर उचलणे आणि मग मूर्ती पास करणे अशा प्रकारचं चित्र आपण यापूर्वी पाहिलेलं आहे. कदाचित त्यातले धोके लक्षात आल्यामुळं वारंवार ज्यावेळेस प्रबोधन होतं त्यावेळेस मंडळांच्या देखील ते लक्षामध्ये येतं आणि आता तशा प्रकारच्या मोठ्या उंचीच्या ज्या मूर्ती आहेत त्या आता आपल्याकडं आपण कमी केलेल्या आहेत आणि जाणीवपूर्वक मंडळांनी म्हणजे स्वतःच हे ठरवून घेतलेलं आहे की हे आपल्याला करायचं आहे. मला असं वाटतं की यापूर्वी देखील वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून मग गुलाल विरहित मिरवणुकींचा विषय असेल किंवा पारंपरिक वाद्य वाजवून तो साजरा करण्याचा विषय असेल, अनेक शिस्तबद्ध मिरवणुका या शहरामध्ये जवळपास चार वर्ष मी पाहिलेल्या आहेत. या महत्त्वाच्या सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर आज या ठिकाणी ही बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीसाठी उपस्थित असणारे सर्व अधिकारी आणि या शहराचे शांतताप्रेमी नागरिक या सगळ्यांचं प्रथमतः मी स्वागत करतो. आणि आपणही एक आदर्श सर्वांना घालून दिलेला आहे. आपण सर्वांनी आपल्या कृतीतून निर्माण केलेली आहे. त्यासाठी खूप लोकांना कष्ट करावे लागतात, काही उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून त्या दिशेने प्रयत्न करावे लागतात. आज शैक्षणिक क्षेत्रात असेल किंवा सांस्कृतिक क्षेत्रामध्ये शहराचं जे वैभव आहे किंवा एकंदर जिल्ह्याची जी ओळख आहे ती मला असं वाटतं की निर्माण करण्यामध्ये आपल्या प्रत्येकाचा जो रोल रोल आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. कुठलाही सण आणि उत्सव साजरा करताना काही गोष्टींचं भान आपल्याला निश्चितपणे ठेवण्याची आवश्यकता आहे. आणि खूप चांगलं वातावरण निश्चितपणे इकडे ठेवलेलं आहे, परंतु प्रत्येक वर्षी काही ना काही आव्हानं ही आपल्या पुढे येत असतात. मला असं वाटतं की काही ज्या गोष्टी आहेत त्या जाणीवपूर्वक आपण पाळल्या पाहिजेत. वाहनांच्या तपासणीचा विषय असेल, गोष्ट आपल्याला किरकोळ वाटेल, परंतु मिरवणुकीमध्ये मी म्हणजे शेजारी अंबाजोगाईला असताना मिरवणूक चालू असताना जो मिरवणुकीमध्ये मुलगा नाचत होता त्याचाच भाऊ मिरवणुकीमधलं वाहन चालवत होता, गाडीचं ब्रेक फेल झालं आणि त्याच्यामध्ये फक्त त्याचा भाऊ त्याच्यामध्ये गाडी खाली मयत झाला. तर अशा प्रकारची दुर्घटना ही आपल्याला पाहायला मिळते. अनेक वर्षापूर्वी परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा अशा प्रकारची मोठी दुर्घटना झालेली होती आणि एका मिरवणुकीमध्ये अनेक बालकांना त्यांचे प्राण गमवावे लागले होते. ही काही उदाहरणं मी आपल्या पुढं मुद्दामून ठेवतो. मला माहिती आहे की खूप जबाबदारीने इकडे लोक वागणारे आहेत, मंडळाचे कार्यकर्ते काही जुने आहेत, काही नवीन आहेत, ते आपापल्या जबाबदारी ओळखतील आणि निश्चितपणे या शहराचा लौकिक हा चांगला राखण्यासाठी प्रयत्नरत राहतील. कुणीतरी लाऊडस्पीकरचा उल्लेख केला आणि पोलीस अधीक्षकांनी देखील त्या ठिकाणी सांगितलं. आमची भूमिका त्याच्यामध्ये स्पष्ट आहे की काही ठराविक मर्यादेपर्यंत लाऊडस्पीकरचा वापर, मर्यादेपर्यंत म्हणजे आवाजाची मर्यादा तिथपर्यंत करायला आपण हरकत नाही. सर्वसाधारणपणे दोन लोअर आणि दोन अप्पर जे आता सिस्टीमवाले आहेत त्यांना त्या गोष्टी समजतील, मंडळाच्या कार्यकर्त्यांना देखील त्या गोष्टी समजतील. तेवढ्या जर आपण लावल्या तर सर्वसाधारणपणे ध्वनीची जी मर्यादा आहे ती मर्यादेचं उल्लंघन होत नाही. त्यामुळं तेवढ्या मर्यादेतच आपण लाऊडस्पीकरचा वापर करावा. तुम्ही तेवढी मर्यादा पाळली तर पोलीस सुद्धा त्याला मशीन लावणार नाही. म्हणजे आमच्याकडे जे नॉईज लेवल मीटर आहे त्या मीटरचा वापर पोलीस त्याच्यामध्ये करणार नाही. तर अशा प्रकारे काही अलिखित नियम मंडळ आणि पोलीस यांनी करून घ्यावा अशा प्रकारची माझी अपेक्षा असेल.
समाज बांधव अशी शपथ घेतो की आम्ही येणारे सर्व सण आणि उत्सव अतिशय आनंदात, उत्साहात आणि साजरे करू. या सण आणि उत्सवात आम्ही सर्व जाती धर्माच्या समाज बांधवांना सहभागी करून घेऊ. तसेच सामाजिक एकोपा आणि जातीय सलोखा कायम राखू. सर्व सण आणि उत्सवादरम्यान डीजे डॉल्बीचा वापर पूर्णतः टाळून पारंपरिक वाद्याचा वापर करू.
तसेच संस्कृती जोपासण्याचा व उत्सवाचे पावित्र्य राखण्याचा संपूर्ण प्रयत्न करू. या उत्सवादरम्यान समाज प्रबोधनाचे विविध कार्यक्रम घेऊन सुदृढ आणि सुरक्षित समाज निर्माण करण्याचा प्रयत्न करू. जय हिंद. कृपया बसून घ्या.
आहे. आता काही एम एस सी बीचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे जे मिरवणुकीच्या मार्गावर काही ठिकाणी पोलच अशा प्रकारे आहेत की ते थोडेसे खाली आहेत. त्यामुळे त्या गोष्टींना गृहीत धरून आपल्याला आपल्या मूर्तीचं किंवा आपल्या पूर्ण मंडळाचं, आपल्या पूर्ण देखाव्याचं नियोजन करायचं, जेणेकरून कुठे अडथळा येणार नाही. नक्कीच कुठे तारा जर का खाली लोंबकळीत असतील तर नक्कीच त्याच्याबाबत ते टायटन करतील, पण काही गोष्टी ज्या आपल्याला बदलता येत नाहीत शॉर्ट टाइममध्ये, त्यामुळे त्याचा त्याचा भान ठेवून, त्याचा आदर ठेवून नियोजन करायचं आहे. डीजे बाबत जे बोलण्यात आलं, जे धोरण आता सर्वच मंडळांनी आपल्याला सांगितलेलं आहे, त्यांचा मी खरंच आभार मानतो की डीजे मुक्त गणेशोत्सव करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. कोणत्याही प्रकारे कर्कश आवाजामध्ये, लेझर लाईटमध्ये, कोणत्याही अशा आक्षेपार्ह गाण्यांमध्ये कोणताही सण साजरा होणार नाही, कोणत्या कोणालाही मिरवणुकीमध्ये पार्टिसिपेट करू देणार नाही, याच्याबाबत आमचं ठाम धोरण आहे. त्यामुळे नियोजन त्याप्रमाणे करायचं आहे. जे आताच लाईट आणि साऊंड असोसिएशनचे जे पदाधिकारी होते त्यांनी जे मुद्दा मांडलेला आहे, आपल्याला कोणाच्या व्यवसायावर कुठे घात घालायचा नाहीये, पण आपल्याला काही हायकोर्टाने निर्देश दिलेले आहेत, काही बंधन आपल्याला दिलेले आहेत. त्याचबरोबर लोकांची, जनतेची ही मागणी आहे. अनेक वेळेस आपण बघतो की त्या आवाजामुळे जे पेशंट असतात, जे हॉस्पिटलमध्ये भरती असलेले पेशंट असतील किंवा वृद्ध व्यक्ती असतील, लहान बाळ असतील, ते दहा दिवस एवढे परेशान होऊन जातात की मग ते त्यांना पुढचा एक महिना त्यांना रिकव्हर करण्यासाठी लागतो. त्यामुळे या सर्व गोष्टींचा आपल्याला आदर ठेवायचा आहे. टू प्लस टू चे जे धोरण पोलीस स्टेशननी दिलेलं आहे, तुमच्या शांतता कमिटीच्या मीटिंग्समध्ये हे धोरण दिलेलं आहे, दोन साऊंड बॉक्स आणि दोन अँप्लिफायरचं जे तुम्हाला धोरण दिलेलं आहे तेच कंटिन्यू करायचं आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला सण उत्सव साजरा करायचा आहे. D I G sir, Shri Shahaji Umap sir, जिल्हाधिकारी मॅडम, माझे सहकारी additional S P Ajay doctor Ajay Deore, Shubham, Keshav आणि सर्व पदाधिकारी, येथे जमलेले सर्व गणेश मंडळ व ईद ए मिलाद सार्वजनिक समितीचे पदाधिकारी. मागच्या वर्षी जो गणेश गणेशोत्सव झाला, मला सांगण्यामध्ये सरांना आनंद होतो की एक किरकोळ गुन्हा वगळता असा कोणताही गुन्हा आपल्या लातूर शहरामध्ये असा घडला नाही आणि सर्व गणेशोत्सव समितीने, सर्व मंडळांनी ईद ए मिलादच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व भाविकांनी एवढं सहकार्य आम्हाला केलं की कुठेही आम्हाला असं बळाचा वापर करणे किंवा एखाद्या वेळेस दंडात्मक कारवाई करणे अशा टाईपचा प्रसंग आम्हाला आला नाही. नक्कीच अनेक अडचणी आल्या, अनेक जागी वाद झाले, अनेक जागी आपल्याला कुठेतरी कठोर शब्दामध्ये किंवा काही गोष्टी आपल्याला कराव्या लागल्या, पण एकंदरीत अशा प्रकारे सण उत्सव आपला साजरा झाला की शांततेत आणि कोणत्याही प्रकारे कोणता प्रॉब्लेम न होता अशा प्रकारे आपला सण उत्सव साजरा झालेला आहे. त्यामुळे तर यावर्षी आपण त्या प्रकारची प्रक्रिया करू. सर्व गणेश मंडळांना मी विनंती करतो की पुढचे जे दहा दिवस असणार आहेत, सात ते सतरा, हे फार महत्वाचे दिवस आहेत. हे जे दहा दिवस आहेत, या दहा दिवसांच्या बळावर एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या अगोदर आपल्या आप चौतीस च्या अगोदर आपण स्वातंत्र्याची लढाई आपण लढलेली आहे. नाईन्टीन फोर्टी सेव्हनच्या अगोदर आपण स्वातंत्र्याची लढाई लढलेली आहे. या गणेश उत्सव आणि शिवजयंती याच्या बळावर आपण एकत्र झालेलो आहोत, पूर्ण समाज एकत्र झालेला आहे आणि कुठेतरी आपण इंग्रजांना समोर गेलेलो आहोत. तर ती तो जो आपला इतिहास आहे त्याला कायम ठेवायचा, जो सामाजिक एकोपा आहे आपल्यामध्ये, लातूर शहराची जी संस्कृती आहे त्याला कायम ठेवायचा आहे. आणि नक्कीच त्याच्यामध्ये मागच्या दोन वर्षामध्ये मला जे सहकार्य इथे भेटलेलं आहे त्या प्रकारचं सहकार्य मला यावेळेसही भेटेल, याही मोठ्या सणोत्सवामध्ये भेटेल. आणि ईद ए मिलाद बाबत जे आव्हान आता पूर्ण समितीनं केलेलं आहे की आम्ही नक्कीच त्याच्याबाबत कशा प्रकारे पुढे निर्णय घेता येईल ते आपण डिसाईड करू. आणि आतापर्यंत सहकार्य त्यांचं राहिलेलं आहे, मागच्या वर्षी त्यांचं होतं आणि त्याचं मी खरंच मनापासून आभार व्यक्त करतो आणि यावर्षी ते सहकार्य राहील त्याच्याबाबत मी खात्री करतो. एवढंच मी बोलू इच्छितो आणि नक्कीच हा सण उत्सव एकदम शांततेत पार पडेल आणि मंगलमय पार पडेल याची मला खात्री आहे. धन्यवाद. आपण साऊंडमध्ये लावत आहोत त्याची जबाबदारी मंडळांनी घेणं गरजेचं आहे आणि अशा टाईपचं जर का कोणती घटना घडली त्याच्यामध्ये त्वरित गुन्हे दाखल केले जातील आणि त्या मंडळाला मिरवणुकीमधून बाहेर काढलं जाईल. त्यामुळे कोणत्याही प्रकारे अशा अशा असं गैरकृत्य आपल्याला करायचं नाही. अनेक गाणे आहेत जे आपण चांगल्या प्रकारे लावू शकतो. इनफॅक्ट मी तर इथली संस्कृती बघितली मागच्या वर्षी, बघितलं की असे ऐंशी टक्के मंडळ आहेत ज्यांनी काही ना काहीतरी पारंपरिक गोष्टी केलेल्या आहेत, मग ते वेगवेगळ्या टाईपचे तिथे देखावे केलेले आहेत, तर त्याच्यावर जास्त भर द्यायचा आहे. आणि जी गाणे लावण्याची प्रथा आहे किंवा अनेक वेळेस असे असे गाणे लागलेले आहेत की ते त्याचं गणेश उत्सवशी काही रिलेशन नाही आहे, म्हणजे फक्त रस्त्यावर नाचण्यासाठी काही जणांनी ते गाणे लावलेले असतात आणि हे फार कमी आहे, असं नाही की हे सर्वजण करतात. पण या प्रथेला कुठेतरी आपल्याला विराम देणं गरजेचं आहे. लक्झरी बसेस बाबत जे सांगण्यात आलं, नक्कीच त्याची आम्ही नोंद घेतलेली आहे आणि ट्रॅफिक सोबत आम्ही त्याचे नियोजन करू. टाइम लिमिट जो हा प्रश्न आहे, हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. स्पेशली गंजगोलाई आणि सुभाष चौक या दोन जागी मागच्या वर्षी मी बघितलेलं आहे की आम्हाला लिटरली काही मंडळांना पुढे पुश करावं लागलेलं आहे, कारण ते जास्त वेळ घेत होते. त्यावेळेस जनता भरपूर असते, त्यावेळेस भरपूर क्राऊड असतो, त्यावेळेस आम्हाला जास्त बळाचा वापर किंवा कठोर शब्दांचा वापर करता येत नाही. त्या वर्षी आपण नियोजन केलं होतं, काही मंडळामुळे आपल्याला लिमिट तुम्हाला एस डी पी ऑफिसकडून, सिटी पी I कडून देण्यात आलेले आहेत. जे सध्याचं जे धोरण आहे, I think पंधरा मिनिट प्रत्येकाला परफॉर्मन्ससाठी दिलेले आहे, त्याला कटिबद्ध राहायचं आहे आणि कोणत्याही प्रकारे आम्हाला बोलायची गरज पडू नये हे एन्श्युअर करायचं आहे. अनेक वेळेस मागच्या वर्षी आपण केलं होतं की माने अनेक गणेश मंडळांनी आमच्या आव्हानावरून सायबर क्राईमचे किंवा महिला सुरक्षतेचे बॅनर्स आणि पोस्टर्स त्यांच्या मंडळावर लावले होते. त्यांच्या जे त्यांनी जे स्थापना केलेली आहे, स्टेज लावलेला आहे, तिथं लावले होते. तर ही हे उपक्रम यावेळेस पण राबवावं. सायबर क्राईम हा महत्वाचा इश्यू आहे, त्याचबरोबर महिला सुरक्षता ही फार सर्वात सर्वात महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे या टाईपचे जे बॅनर्स पोस्टर जर का तुम्ही लावू शकाल तर अजून पण चांगली गोष्ट आहे. न्यू परमिशन बाबत एक बोलण्यात आलं. नवीन परमिशन्स त्या मंडळाची काय हिस्ट्री आहे, काय केस टू केस बेसिसवर त्यांना देण्यात येईल. असं काहीच नाही आहे की कोणत्याही नवीन मंडळाला आम्ही परवानगी देणार नाहीये, पण केस टू केस बेसिसवर नक्कीच ते ठरवण्यात येईल. फक्त मला मी हे सांगू इच्छितो की परमिशन देणे म्हणजे फक्त मिरवणुकीमध्ये पार्टिसिपेट करणे हाच एक गोष्ट राहिलेली आहे. म्हणजे आम्हाला परमिशन द्या, आम्हाला डीजे लावायचा आहे, हे बिलकुल आम्ही गृहीत धरणार नाहीये. अनेक सामाजिक उपक्रम असतात जे तुम्ही करू शकता, ज्यासाठी आम्ही परमिशन देऊ. रक्तदान शिबिर असेल किंवा तुम्हाला मंडळ लावायचं आहे किंवा इतर काही गोष्टी करायच्या, त्यासाठी आम्ही आम्हाला परमिशन द्यायला काही प्रॉब्लेम नाहीये. पण मिरवणुकीमध्ये ऑलरेडी एवढे गणेश मंडळ आहेत की आपल्याला कुठेतरी एक बंधन ठेवावं लागतं, कुठेतरी सर्व मर्यादा पकडून आपल्याला परमिशन द्यावे लागतात.
शहाजी मावजी, माझे स्नेही एस पी सोमय्याजी, सर्वच शासकीय यंत्रणेचे अधिकारी आणि या आवर्जून ही जी शांतता समिती आहे याला उपस्थित असलेले गणेश मंडळाचे अध्यक्ष, सर्व शांतता कमिटीचे सर्व सदस्य आणि ईद मिलाद हे जे उत्साहात सर्व मुस्लिम बांधव आणि पत्रकार मंडळी, खूपच चांगला होता. पण हे करत असताना माझं पुन्हा एकदा आव्हान राहील की जसं गाणे किंवा हे सगळं या ठिकाणी सांगितलं गेलं, ती गणेशाची पावित्र्य आणि गणेशाची आपल्या मनात असलेली प्रसन्न भाव हा कायम ठेवून आपण या सगळ्यातला जर अजून चांगल्या रीतीने त्याला दिशा देण्याचं काम केलं तर मला वाटतं ते चांगल्या रीतीने होईल. राज्यस्तरावर पुरस्कार आहे. जिल्हाधिकारी म्हणून मला मनोमन वाटतं की आपला सुद्धा मंडळाचा एखादा तरी तिथे प्रतिनिधित्व व्हावं आणि राज्यस्तरावरचे पुरस्कार आपल्याला प्राप्त व्हावे. लातूर पॅटर्न हे लातूरच्या एज्युकेशनसाठी प्रसिद्ध आहे. मला वाटतं या जी आर मधले जेवढे कंपोनेंट्स असतील त्याचा सिलेबस प्रमाणे तुम्ही जर अभ्यास केला आणि त्या याच्यातल्या ज्याला जितके मार्क्स आहेत त्या पद्धतीने, कारण तुम्ही खर्च करतात, तुम्ही एवढी शक्ती एकवटतात, मग ही जर आपण एका व्यवस्थित पद्धतीने कुठे कुठे गुण आहेत, सांस्कृतिक कार्यक्रमाला आहे, महिला सक्षमीकरणासाठी आहे, पर्यावरणासाठी आहे, ज्येष्ठ नागरिकासाठी आहे, तर या सगळ्या गोष्टींवर आपण जर महत्व दिलं तर निश्चित राज्यातला पुरस्कार हे लातूर खेचून आणू शकतं. आणि यावर्षी मला वाटतं तसा प्रयत्न होणं हे गरजेचे आहे आणि तुम्ही करू शकतात म्हणून या प्लॅटफॉर्मवर मी आपल्याशी हा संवाद साधत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर I just wind up की खूप चांगल्या प्रकारे लातूरमध्ये या सगळ्याची म्हणजे या सगळ्याचे सण साजरे होतात. ईद मिलादमध्ये मुस्लिम बांधव सुद्धा दोन्ही जण एकमेकांच्या सणामध्ये खूप चांगल्या रीतीने हिरिरीने सहभाग घेतात आणि हीच लातूरची कायम परंपरा आहे, हीच लातूरची मला वाटतं ओळख आहे आणि हीच ओळख याला कुठलेही गालबोट लागणार नाही. आणि एक पॉइंट विसरले मी की ज्यांनी डीजे फ्री महामंडळ या ठिकाणी घोषित केलंय त्यांचं मी विशेष अभिनंदन करते आणि जिल्हा प्रशासनामार्फत त्यांना एक सर्टिफिकेट आम्ही देऊ. जे जे मंडळ या डीजे फ्री मध्ये सहभागी होतील त्यांना जिल्हा प्रशासनामार्फत नक्कीच आम्ही त्यांचं कौतुक करू, कारण अशा प्रकारची आउट ऑफ बॉक्स एक आगळी वेगळी संकल्पना कोणाला तरी सुरू करावी लागते आणि पिक्चर बदलावं लागतं. या ठिकाणी जास्तीत जास्त मंडळ याचा यासाठी पुढाकार घेतील अशी अपेक्षा करते आणि संपवते. दोन माझे शब्द. Thank you thank you so much. आणि वृक्ष कटिंग तर झालीच नाही पाहिजे, पण त्याचबरोबर प्रत्येक गणेश मंडळाने जर एक एक ट्री कॉरिडॉर याचं वर्षभरात दायित्व घेतलं तर मला खूप आनंद होईल आणि जिल्हाधिकारी म्हणून अभिमान वाटेल. आज सतराशे त्र्याहत्तर जवळपास गणेश मंडळ पूर्ण जिल्ह्यामध्ये आहेत आणि आपण दहा दिवसाचा उत्सव करून मग पुन्हा पुढच्या वेळेसच भेटतो. मला असं वाटतं की वर्षभर ही प्रक्रिया एक मंडळाच्या स्वरूपामध्ये आणि एक सामाजिक दायित्वाच्या स्वरूपामध्ये लातूरकर म्हणून आपण सुरू करूया आणि हे प्रत्येक गणेश मंडळाकडनं भरीव असे झाडांची लागवड, कारण खूप चांगला पाऊस झालाय, खूप वर्षानंतर झालेला आहे. ऑगस्ट सप्टेंबर आपल्याकडे सप्टेंबर आणि ऑक्टोबर पर्यंत आपल्याकडे खूप चांगले हे आहे, तर आपण राज्याला एक वेगळी दिशा दाखवण्याचं काम या माध्यमातून करू. स्त्री सुरक्षितता आणि स्त्री अभिमान हा सुद्धा आज राज्यभर आपल्याकडे अनेक माध्यमातून विषय समोर येत आहे. माझी आपल्याला सगळ्यांना आव्हान आहे की या सगळ्या माध्यमातून माझी मुलगी माझा अभिमान, स्त्रीचे अभिमानाचे जे अनेक देखावे आहेत, स्त्री शक्तीचा जागर आहे, त्याचे आपण जर देखावे या ठिकाणी जर केले. माझ्यासमोर आता बाप्पा गणेश मंडळाने एक थीम आणली आहे की कशा प्रकारे महिलांसाठी ते पुढे जाणार आहे. तर मी खूप मला पण एक जिल्हाधिकारी म्हणून चांगलं वाटेल म्हणून मी आपल्याला आवाहन करते की जास्तीत जास्त स्त्रियांच्या सुरक्षितता, स्त्री सक्षमता आणि वुमन एम्पॉवरमेंट याच्यावरचे देखावे आपण यावर्षी करावेत. आपण सगळेजण मागच्या वर्षी मी काही गणेश मंडळांना भेट दिली होती आणि.
आश्वासन दिलेलं आहे की चंद्र दिसल्यानंतर जर गणपती विसर्जना दिवशीच जश्न ईद मिलादुन्नबी येत असेल तर त्याच्यावर शंभर टक्के पैगंबर जयंती कमिटीची बैठक घेऊन त्याला एखाद दुसरा दिवस पुढं कसं करता येईल आम्ही ते सांगितलंय. फक्त चंद्र दिसल्याची वाट बघतोय. जर सोळा तारखेला ईद येत असेल तर त्याच्यावर काय तोडगा काढायचं, प्रशासन जे काही आम्हाला सूचना करतील किंवा आमच्या बैठकीत सर्वांसोबत घेऊन जी करता येईल शक्यतो आम्ही ती करू. आणि लातूर जिल्हा ईद मिलादुन्नबी कमिटीतर्फे आम्ही असं ठरवलं आहे की आम्ही कसल्याही प्रकारची डॉल्बी लावणार नाही. आणि गणेश मंडळाने सुद्धा जी आता काही सूचना केली आणि रस्त्यात जुलूसच्या वेळेसही जी काही स्टेज असतील त्यांनाही प्रशासनानं थोडंसं बंधन टाकून दोन बॉक्स लावून ते साजरा करण्यात यावं असं सूचना.
सर्वजण बोलतोय. जिल्हा प्रशासन व पोलीस प्रशासनाचे सर्वप्रथम आभार मानतो की त्यांनी ही बैठक बोलवली. त्यानंतर मी सर्वप्रथम अभिनंदन व आभार मानतो ते आपल्या शहरातील मुस्लिम बांधवांचे की गेल्या वर्षी ईद उल मिलाद आणि विसर्जन हे एका दिवशी आला असताना सर्वप्रथम मुस्लिम बांधवांनी पुढाकार घेऊन पोलीस प्रशासनाला हे सांगितलं की ईद उल मिलाद आम्ही एक दिवस पुढे घेतो व विसर्जन तारखेला होईल. त्याबद्दल त्यांचे खरंच अभिनंदन, त्यांनी आदर केल्याबद्दल. आणि आता राहिला दोन विषय. आमचा गणेश मंडळ येतो शाहू चौकातून, तो एकमेव गणेश मंडळ, तेथील रस्त्याचे.
खडानखडा माहिती आहे. या ठिकाणी ते पूर्वी होते, त्यांनी कार्य चांगले केलेलं आहे. त्यांची बदली रद्द व्हावी म्हणून आम्ही त्यावेळी रस्ता रोको आंदोलन पण केलं होतं, परंतु प्रशासनाच्या पुढे आमचं काही चालत नाही. असे खडानखडा माहिती असलेले अधिकारी आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहेत. या बैठकीत एक चार पाच मी सूचना करणार आहे. लातूरचा राजा गणेश मंडळाचा मी कार्याध्यक्ष आहे त्र्यंबक गुरुनाथ स्वामी. या संस्थापक अध्यक्ष श्याम जाधव या ठिकाणी आलेले आहेत. तसेच गौरवजी माकणे, अक्षय चव्हाण. मिरवणूक मार्गावरील जे खड्डे आहेत ते खड्डे बुजवण्यात यावेत. मिरवणूक मार्गावरील झाडाच्या फांद्या आहेत त्या फांद्या छाटण्यात याव्यात. तसेच लातूरचा राजा गणेश मंडळ मंडळ जो मिरवणुकीचा मार्ग आहे तो तहसील समोर जे अँगल लावलेले आहे ते रस्ता बंद केलेला आहे. तिथून आमचा टर्निंग मार्ग होता दरवर्षीप्रमाणे, पण यावर्षी ते चार फुटाचे गोल पाईप त्या ठिकाणी लावून हा रस्ता त्यांनी बंद केलेला आहे मनपाने रहदारीच्या अनुषंगाने. तो हा याला आमचा विरोध नाही, परंतु ते अँगल तात्पुरते विसर्जन मिरवणुकी दिवशी ते काढावे एवढंच. आणि स्थापने दिवशी दोन दिवस काढून तेवढे पुन्हा नंतर पूर्ववत लावले तर आमचे काही अडचण होणार नाही, आमचे गैरसोय दूर होईल. तसे.
रिपब्लिकन वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.